प्रभाग क्रमांक दोन, एरंजाड, बदलापूर गाव येथील असंख्य कार्यकर्त्यांनी आज शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात शिवसेना पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश कार्यक्रम अत्यंत सन्मानपूर्वक पार पडला असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. या प्रवेश सोहळ्याचे आयोजन श्री पंकज मेहेर आणि श्री मयूर मेहेर यांच्या प्रयत्नांमुळे करण्यात आले. त्यांच्या समन्वयातून आणि शिवसेनेच्या विचारधारेवरील श्रद्धेमुळे एरंजाड परिसरातील नागरिकांनी पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतला. हा प्रवेश सोहळा बदलापूर शिवसेना कुटुंब प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष मा श्री वामनदादा म्हात्रे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या तत्वांचा स्वीकार करत पक्षाच्या बळकटीसाठी काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान परिसरातील विविध मान्यवर, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यामुळे परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाचे संघटन अधिक मजबूत होईल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. शिवसेना पक्षात नव्याने प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.